Hello, hi, good morning. मी Asha Danke. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून आहे, पब्लिकसाठी. कारण काय आहे ना, मग मला चपाती भाजून जाऊ द्या, <laughs> आता चपाती बोलता बोलता जाईल. हां, तर एक डॉग फिमेल होती जिथं मी राहते तिथं, आणि एका फॅमिलीनं तिला पाळलेलं होतं लहानपणापासून, लहान असताना. तर काय असतं ना, कुत्रे मांजरे असो पाळले ना ते माणसाची आदत लागून जाते त्याला, बरोबर आहे का नाही? तर झालं असं का पाळलं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पाळत्या, लाड करत्या, प्रेम करत्या, ज्यांना आवडते ते पाळत्या, बरोबर आहे का नाही? पण
हो गया.
हम्म तर झालं असं, ती डॉग फिमेल चांगली म्हणजे सात आठ वर्षाची असेल अशी, ते लहानपण नाही. तर त्या त्या डॉग फिमेलला त्यांनी पाळलं आणि पाळलं पाळलं खरी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, असं नाही म्हणत का पाळू नका, पण त्याला माणसाची आदत लागते, फॅमिलीची आदत लागते. जसं आपलं लहान बाळ असतं घरामध्ये, त्याला जशी आईबापाची आदत लागते फॅमिलीची, तशी त्याला पण लागते. तिला पाळलं, पण मग ते जेव्हा रूम खाली करून गेले तर त्या डॉग फिमेलला घेऊन नाही गेले सोबत. आणि घेऊन गेले तर ते काय केलं त्यांनी, घरात नाही ठेवली ती, त्यांनी बाहेर ठेवली. तर आता नवीन एरियामध्ये जर गेलं, दुसरे कुत्रे असत्या, त्याला मारत्या किंवा जमत नाही, नाही तर मग त्या त्या कारणामुळं ती राहिली नाही तिथं, ती निघून यायची जिथं राहत होते तिथं जुन्या ठिकाणी. तर मग ती कुत्री ना बाहेरचं काही खाल्लं ना बिस्किट टाकलं ते खाल्लं, दूध पिली, कोणी काही द्यायचं पण ती कधीच खाल्लं नाही तिने. जेव्हा माझ्या इथं यायची त्यावेळेस मी तिला थोडंफार द्यायचे, कारण तिला नॉनव्हेजची सवय लावलीच नाही त्यांनी लहानपणापासून, व्हेजच खायची. तर आता बाहेर काय आहे ना, व्हेज जास्त भेटत नाही आणि टाकलं तर कोणी बिस्किट टाकतं, चपाती टाकत नाही. तर तिला मी टाकायचे, पण माझ्या इथं पण एक दुसरं कुत्रं आलं, त्यांचे झाले भांडणं, त्याच्यामुळे ती माझ्याकडे यायचं बंद झाली. तर खूप अशी आजारी पडली, आजारी पडली म्हणजे खाय प्यायचंच बंद केलं तिने.
तर आता दोन तीन दिवसापूर्वी मला माहीत पडलं का ती लयच म्हणजे लय विकनेस होतं तिच्यामध्ये, तिला चालायला जमत नव्हतं, चा उठायला जमत नव्हतं, एवढी आजारी पडली आणि अचानक पडली. म्हणजे दोन दोन कमीत कमी दोन तीन हप्ते तिने काहीच खाल्लं नसेल माझ्या माझ्या हिशोबाने, कारण एवढे विकनेस, एवढे तिच्या पूर्ण हड्ड्या दिसायला लागल्या होत्या. तर मला तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगायचं आहे का प्लीज पाळा, पण सोबत घेऊन जा, नाही तर कोणच्या एन्जॉयमध्ये द्या, कोणाला सांभाळायला द्या, पण प्लीज असं सोडून जाऊ नका. कारण काय आहे ना, हे धरतीवर जगण्याचा त्यांना पण अधिकार आहे आणि आपण लाड लाड करतो, प्रेम करतो, नंतर सोडून देतो, पण त्यांना त्यांच्यासाठी आसान नाही राहत गोष्ट, कारण त्यांना बाहेरचं काही माहीतच नसतं लहानपणापासून. तर बाहेरच्या कुत्र्यांना कसं लहानपणापासून जसे जन्म होतो त्यांचा तसं त्यांना मा बाहेरचं माहीत पडतो, कच कचऱ्यातलं खायचं, कुठं बसायचं, कुठं उठायचं, पावसाचं कुठं राहायचं, त्यांना सगळ्या गोष्टीची आदत लागते. पण जे पाळलेले असतं ना त्यांना आदत नसते. तर माझं एवढं सांगणं आहे का पाळा, पण केअर कर करा आणि सोबत घेऊन जा जेवढं शक्य होईल तेवढं. नसं येत तर मग कोणाला तरी एन्जॉयमध्ये द्या, असं आहे भरपूर एन्जॉय आहे का ते फ्रीमध्ये सांभाळतात, असं प्लीज सोडून जाऊ नका. बस तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगायचं होतं. जे पण कुत्र्या मांजरीवर प्रेम करतात त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे, जे नाही करत त्यांच्यासाठी नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला स नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका, जेणेकरून सगळ्यात पहिले तुम्हाला माझा व्हिडिओ भेटेल. तर चला बाय बाय, मस्त खा स्वस्त राहा. हॅशटॅग लावा ताकद, आम्ही नाही झुकत, आपला डायलॉग आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया.